बनावट लग्न करून लग्नाळू मुलगा व त्याच्या नातेवाईकांची फसवणूक करणारी यवतमाळ येथील आंतरराज्यीय टोळी श्रीगोंदा पोलिसांनी जेरबंद केली आहे. बनावट नवरीसह इतर चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल तेरा लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नवरदेव नितीन अशोक उगले, राहणार मुंगुसगाव, तालुका श्रीगोंदा याचा विवाह बनावट नवरी सिमरन गौतम पाटील हिच्याबरोबर दोन लाख पंधरा हजार रुपये घेऊन करण्याचं ठरवून देण्यात आलं. कोर्टासमोर बनावट नवरीच्या आईने मुलाच्या आईच्या डोळ्यात शिवीगाळ करत मिरचीपूड टाकून चारचाकी गाडीनं पळून जाण्याचा अयशस्वी प्रयत्न केलाय. यावेळी मुलाच्या घरच्यांनी बनावट नवरीला पकडून ठेवलं होतं. याबाबत नितीन उगले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यामुळे लग्न करताना नवरी बनावट तर नाही ना याची खात्री करणं गरजेचं आहे,
उबाळे, राहणार मुंगसगाव यांनी फिर्याद दिली की त्यांची त्यांच्या मुलाचे लग्न आशा पाटील, राहणार यवतमाळ घाटंजी यांच्यावर ठरले आणि त्यांनी लग्न केलं. केल्यानंतर दोन दिवस ही मुलगी त्यांच्याकडे राहिली. नंतर त्यांनी देवदेव करून श्रीगोंदा येथे नोटरी करण्यासाठी आणले असता ही मुलगी आणि तिच्याबरोबर असलेले जोडीदार आशा पाटील, सिमरन पाटील, शेख शाहरुख आणि दीपक देशमुख हे श्रीगोंदा येथे आले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण पळून जाण्याचा प्रयत्न केला असता ते नितीन उबाळे यांची मातोश्री यांनी ह्या सिमरनला धरून ठेवले आणि ती धरल्यानंतर तिने डोळ्यात मिरची पूड टाकल्यामुळं इतर लोकांनी पकडले. पकडून आपल्याकडे आणले तर सदरचा गुन्हा चारशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासी अंमलदार हे यवतमाळ येथे जाऊन त्या यातील एजंट अर्जुन पाटील, सचिन राठोड आणि युवराज पाटील असे तिघांना अटक केलेली आहे. त्यांचा अकरा दिवस पी सी आर घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन गा चारचाकी गाड्या आणि बावीस हजार रुपये जप्त केलेले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा अजून आरोपी होण्याची शक्यता आहे. तपासामध्ये यांची मोडस आहे की जी मुलं मुले लग्नाची आहेत त्यांना जाऊन लग्न करण्याचं आमिष देऊन त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे काम करतात. अशा राज्यात, परराज्यात किंवा आपल्या जिल्ह्यात अशा प्रकारचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत.
अन्यथा आपली फसवणूक होऊ शकते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी श्रीगोंदा.